बाई इकडे बघ. आज जिल्हा परिषद शाळेत आलेला आहो मी आणि येतं जेवणामध्ये आळ्या निघाल्या. हे मटकी, हे काय म्हणतात याला, मीठ मेकर, हे मीठ मेकर आहे आणि याच्यात आळ्या निघाल्या आणि सगळे लेकरं न जेवता चालले. बाई आळ्या निघाल्या ना बाई? हा, दररोज असंच खातात का? हा, हे असं हे असं खायला मग मरून जातील ना माणसं, लेकरं मरतील ना, संडासी उलट्या लागतील ना आपल्याला. याला कळणार का? दुनियाचे पैसे आले अं, म- दररोजचे, मटेरियल नाही त्याच्यात, काही नाही. दररोजचं हजार रुपयाचं सामान येते टाकायला त्याच्यात. आणि हे शिक्षक सगळे, हे बघा, जिल्हा परिषद शाळा इस्लामपूर आम्ही आलेलो आहोत. हे सगळे लेकरं आज जेवणात आळ्या निघालेल्या आहेत त्याच्या सगळ्या. निघाल्या का बरं आळ्या?